नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील या घडीची महाराष्ट्रातील नव्हे तर मुंबईतील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत अखेर जलवा भगवा. ठाकरे म्हणजे ठाकरे. मुंबईत ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष. बघूया काय आहे महत्वाची आजची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना गेली तीन वर्ष भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना संपवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. परंतु शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना ती संपणार कशी, हा प्रश्न सध्या वारंवारपणे मोदी आणि एकनाथ शिंदेंना पडू लागला आहे. त्यांना नामचित करण्यासाठी, त्यांना पराभूत करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युले आखले गेले, परंतु उद्धव ठाकरे मात्र हार मानायला कधीच तयार नाहीत. काल ठाकरेंच्या शिवसेनेचे मुंबईमध्ये शिबिर झाले. या शिबिरामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पहिल्यासारखी आहे तशीच आहे असं पुन्हा एकदा जाणवलं. तीच गर्दी, तोच उत्साह, तीच शिवसेना, तेच जुने जाणते शिवसैनिक आणि तीच निष्ठा काल मुंबईत ठाकरेंच्या प्रती पाहायला मिळाली. उद्धव ठाकरे जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा तब्बल एक मिनिट ते भाषण करू शकले नाहीत, कारण की शिवसैनिकांचा तो उत्साह, तो प्रतिसाद पाहता ठाकरे अस्त्र भाजपला आणि शिंदेंना आगामी काळात मुंबईत जड जाणार हे पुन्हा एकदा निश्चित झालंय. काल संपूर्ण सभागृह तुडुंब भरून काल सभागृहाच्या बाहेर एलईडी स्क्रीन लावण्यात आल्या, जिथे शिवसेना मुंबईमध्ये अतिशय प्रचंड गर्दीचे विक्रम करते तशाच प्रकारची काल सभा पाहायला मिळाली. म्हणजे शिवसेना तसूभरही कुठेच गेली नाही, मात्र गेले ते नेते, आमदार, खासदार आणि झालेले गद्दार नेते. परंतु ज्यांनी त्यांना मोठं केलं ते नेते मात्र आजही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत ते ठाकरेंच्या सोबत कायम तसेच आहेत. ठाकरेंनी काल भाजपला डिवचलं. माझ्या राजाचं नुकसान करून मालकाच्या मित्राचे खिसे भरणाऱ्या कामाला फक्त स्थगिती नाही तर ठामपणे नकार द्यायला तिथे उद्धव ठाकरेच हवे, देवेंद्र फडणवीस सारख्या येड्या गबाळ्याचं काम नाही असं ठाकरेंनी सुनावलं. त्याचवेळी भारत पाकिस्तान मॅच बघायला जर शहाऐवजी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे असते तर ह्यांच्या नरकात गेलेल्या पितरांनी वरती येऊन थयथयाट घातला असता, असंही ठाकरे बोलायला विसरले नाहीत. आम्ही मोहन भागवतांचे फॉलोअर्स आहोत. आम्ही ठरवलं होतं कुंभमेळ्यात ते जिथं डुबकी मारतील तिथे आम्ही डुबकी मारणार, पण तेच नाही गेले तर आम्ही कसे जाणार, असं शिंदेंना त्यांनी रोखठोक प्रत्युत्तर दिलंय. यावरूनच उद्धव ठाकरेंनी काल खूप मोठं जबरदस्त भाषण केलं.